हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम शिवगणाय विद्महे गौरी सुताय धीमहि तन्नो भैरवनाथाय प्रचोदयात. ओम शिवगणाय विद्महे गौरी सुताय धीमहि तन्नो भैरवनाथाय प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास काळभैरव जयंती उत्सवासंबंधी, सणासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम संवत्सर, दक्षिणायन, हेमंत ऋतू, कार्तिक कार्तिक मास, कृष्ण पक्ष, अष्टमी तिथी अर्थात कृष्णाष्टमी ज्याला आपण म्हणतो, अर्थात शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी काळभैरव जयंती आहे. मित्रांनो, या दिवशी काळभैरवाचा जन्म झालेला आहे, अर्थात तो प्रकट झालेला आहे भगवान शिवातर्फे. तेव्हा आपले कर्तव्य ठरते मित्रांनो की आपण या देवतेसंबंधी काही उपासना करणे गरजेचे आहे. मित्रांनो मित्रांनो श्री काळभैरवनाथ एक प्रमुख शिवगण आहे. अनेकांचे कुळदैवत देखील असून ते एकावन्न शक्तिपीठांचे रक्षक आहेत, हे महत्वाचे आहे, ते लक्षात घ्या. श्री काळभैरव काशीचे कोतवाल आहेत, त्यांना काशीचे कोतवाल देखील म्हटलेले आहे. तसेच चौसष्ट योगिनीचे स्वामी देखील काळभैरवच आहे, हेही महत्वाचे आहे मित्रांनो. या सर्वांचा प्रमुख श्री काळभैरवनाथ आहे. यांचे वाहन काळ्या रंगाचा श्वान म्हणजे कुत्रा आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पूजा विधी आपणास समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या दिवशी आपण दिवसभर उपवास करायचा आहे आणि योगा म्हणजे शनिवार देखील त्या दिवशी आलेला आहे मित्रांनो. या काळात काळभैरव जैन या काळामध्ये काळभैरव गायत्री मंत्र जप करायचा आहे, जो मी वरती व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे. सूर्यास्तानंतर रात्री आठ वाजेच्या आत आपल्या जवळपास कुठे मंदिर असेल काळभैरवाचे तर त्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचे आहे. जाताना आपल्यासोबत चारमुखी कणकेचा दिवा, त्यात टाकण्यासाठी तीळ तेल व मोहरी तेल घेऊन जायचे आहे. यात काळे तीळ व काळे उडीद देखील टाकायचे आणि दिवा पेटवायचा आहे, नमस्कार करायचा आहे मित्रांनो.
आणि आसन टाकून या काळभैरव देवतासमोर आपल्याला बसायचे. आपल्या अंगावर पंधरा जागी भस्म लावायचा आहे मित्रांनो. सुरुवातीला संकल्प सोडून पंडितामार्फत विधिवत रुद्राभिषेक करायचा आहे मूर्तीवर. जर आपल्याला स्वतःला संस्कृत किंवा मराठी भाषेत जमत असेल तर आपण अवश्य करावा मित्रांनो, अन्यथा पुजाराचा आधार घ्यावा. यानंतर काळभैरवाला भस्म लावा मित्रांनो. कोरडा किंवा ओला दोन्ही भस्म लावू शकता. एकशे आठ बेलपत्र शिवाच्या एकशे आठ नावाने आपल्याला अर्पण करायचे आहेत मित्रांनो. सफेद रंगाची फुले वा फुलांचा हार अर्पण करायचा आहे मित्रांनो. धूप दीप नैवेद्य दाखवायचे आहे. श्रीफळ हे महत्वाचे आहे. मिठाई आणली तर उत्तम आहे. यात जिलेबी असू शकते मित्रांनो. दूध, दही, विडापान याने तांबूल हे आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे आहेत मित्रांनो. यानंतर आपण माळेविना दहा मिनिटे मंत्र जप करायचा आहे. आता गायत्री मंत्राचा मंत्र जप आपण केला तर उत्तम आहे, अन्यथा साधा मंत्र जो आहे हा ओम श्री काळ भैरव नाथाय नमः, ओम श्री काळ भैरव नाथाय नमः हा दहा मिनिटे थोड्याशा मोठ्या आवाजात उच्चारून हा मंत्र जप करायचा आहे. माळेविना, माळ हातात घ्यायची नाही. यानंतर लगेच काळभैरवाष्टक आपल्या थोड्या मोठ्या आवाजात, इतरांना त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन तालासुरात बोलायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. ओम श्री गणेशाय नमः. ओम देवराज सेव्यमान पावनाग्री पंकजम व्यालयज्ञसूत्रमिंदुशेखरं कृपाकरं नारदादि योगी वृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटि भास्वरं भवाब्धितारकं परं नीलकंठमीपितार्थदायक त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं वेणिकन्वज्ञेनहेन किङ्किनीलसत्कटे काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमाद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदंष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहास भिन्न पद्मजांडकोश संतती दृष्टिपात नष्ट पापजालमुग्रशासनम अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसंघनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविन्दं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाङ्घ्रिसन्निधि नराधुवं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. इति श्रीमत् शंकराचार्य विरचितं श्री कालभैरव अष्टकं संपूर्णम्. मित्रांनो, यानंतर काळ्या नवीन वस्त्रात काळे उडीद व तीळ, काळे तीळ, भस्मवडी, दक्षिणा, जानवे जोड, मोहरी तेल व तीळ तेलाची बाटली इत्यादी सामान ब्राह्मण देवतेला विधिवत दान करायचे आहे. त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. मित्रांनो, काळभैरव मंदिराच्या बाहेर येऊन शक्यतो काळ्या कुत्र्याला मिठाई, जिलेबी, दूध, दही जमल्यास सावधानतेने थोडे अंतर राखून खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. खाल्ले तर उत्तम, अन्यथा विषय सोडून द्या. मित्रांनो, अशा प्रकारे काळभैरव जयंती वैयक्तिक वा सामुदायिकरित्या साजरी करण्याचा प्रयत्न करा. जर आपणाला शिवगण श्री काळभैरव यांचे संरक्षण कवच आपल्या भोवती सतत हवे असेल तर, पण यासाठी रोज नित्यनेमाने काळभैरवाष्टक रात्री झोपण्याआधी आपल्या उजव्या हातात भस्मवडी घेऊन थोड्या मोठ्या आवाजात तालासुरात वरील प्रमाणे बोलणे अत्यंत गरजेचे आहे मित्रांनो. कारण अशा विधिवत धार्मिक कर्मकांडाने तांत्रिक, मांत्रिक, भूत प्रेत, पिशाच बाधा निवारण होते मित्रांनो. सर्व शत्रूपासून भक्तांना संरक्षण मिळते मित्रांनो. याला कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा काळभैरव जयंती संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा. श्री सांब सदाशिवाय चरणार्पणमस्तु. शुभम भवतु.